या पद्धतीने गुणाकार करायला 15 सेकंदांपेक्षा जास्त वेळ लागेल, बरोबर ना? आज आपण फक्त 5 सेकंदांमध्ये उत्तर कसे काढायचे ते शिकू. 43 गुणिले 11 4 7 3, उत्तर 473. 4327 गुणिले 11 4 7 5 9 7, 47,597. 4 7 5 9 8 9 8, 47,59,898. मस्त. चला तर मग ट्रिक समजून घेऊ. सर्वप्रथम 4 लिहू. 4 आणि त्याचा शेजारील क्रमांक 3 या दोघांची बेरीज 7, जे आपण 4च्या समोर लिहू, आणि एकक स्थानी 3 हा क्रमांक लिहू. म्हणजे 43 गुणिले 11 बरोबर उत्तर येते 473. चला तर झटपट 245 गुणिले 11 उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आता 4 अंकी संख्येला 11 ने गुणू. 4327 गुणिले 11, पहिला अंक 4, त्यानंतर 4 अधिक 3 7, 3 अधिक 2 5, 2 अधिक 7 9 आणि एकक स्थानी 7, म्हणजे गुणाकार होतोय 47,597. आतापर्यंत जे आपण उदाहरण बघितले त्याच्यामध्ये दोन अंकांची बेरीज ही नेहमीच 10 पेक्षा कमी होते. जर त्या दोन अंकांची बेरीज 10 पेक्षा जास्त असेल तर ते उदाहरण कसे सोडवायचे ते बघू. 4857 गुणिले 11, 4 प्रथम मांडून घेऊ, त्याच्यानंतर 4 अधिक 8 12, 2 1 आपण हातचे आहे ते 4च्या तिथे लिहू, 8 अधिक 5 बरोबर 13, 2च्या समोर आपण 3 लिहिलं आणि 2च्या वर तिथं हातचा 1 लिहिला, 5 अधिक 7 म्हणजे 12, 2 3च्या समोर लिहिलं आणि एक हातचा आहे तो 3च्या तिथं ठेवला आणि शेवटचा एकक स्थानचा अंक 7. आता हातच्यांची तिथं आपण बेरीज करायची, तर जे एकूण बेरीज आहे ते 5 3 4 2 आणि 7, म्हणजे 53,427 हे आपलं उत्तर. यानंतर कधीही तुम्हाला 11चा गुणाकार अवघड वाटणार नाही आणि परीक्षेमध्ये तुमचा बराचसा वेळही वाचेल. आता आपण नेहमीप्रमाणे जी आपण गुणाकाराची मांडणी करायचो आणि ही जी ट्रिक आहे याच्यामध्ये काही साम्य दिसतंय का ते बघूया.
ट्रिक वापरणं हा एक भाग आहे, परंतु ते कसं कार्य करतंय ते बघणं हे अतिशय मनोरंजक ठरतं. गुणाकाराच्या या मांडणीमध्ये आपण सर्वप्रथम 1ने गुणत होतो, ज्यामुळे त्याचं उत्तर येतं 4327 आणि त्यानंतर 10ने गुणून म्हणजे 4327 आणि त्याच्यावर 0, या सर्वांची बेरीज जी आहे ती 47,597 अशी होते. सगळ्यात प्रथम आपण 4 लिहितो, म्हणजे हे 4 अधिक 0 अशी त्याची बेरीज 4 आहे. त्यानंतरचा अंक आपण 4 अधिक 3 7 लिहितो, जो आपण जर इथं बघायला गेलो तर या पद्धतीनं तो दाखवला जातो. त्यानंतर 3 अधिक 2 हे 3 आणि 2 या पद्धतीने आपण त्याची बेरीज करतो. त्यानंतर 2 अधिक 7 हे 2 अधिक 7 आणि एकक स्थानचा अंक 7 म्हणजे 7 अधिक 0. अशा पद्धतीने गणित जर आपण समजावून घेऊन अभ्यास केला तर तो अधिक मनोरंजक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने करता येईल. अशाच मनोरंजक पद्धतीने अभ्यास करण्यासाठी तयारीचा स्मार्ट पर्याय BridgingBrains quiz app play स्टोअरमधून डाउनलोड करा आणि त्याचा वापर करा. धन्यवाद.